अजित पवारांनी बारामतीतून न लढण्याचे संकेत दिले होते. यावरून अजित पवारांचे आमचे कॅप्टन असून त्यांनी शस्त्र टाकू नये असा सल्ला chhagan bhujbal यांनी दिलाय. तर chhagan bhujbal हे अजित पवारांचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करत असतील असा टोला jitendra awhad यांनी लगावला आहे.
पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. तानाजीराव ऐका, तानाजीराव एक मिनिट. एकदा एक एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. आणि मग मग एक मिनिट, मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा.
अजितदादाने जे आहे, आणि तुम्हाला सांगतो, अजितदादा निवडणूक लढवणार. काय शेवटी काय की ते हे आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत, ते मध्येच काही शस्त्र टाकू शकतच नाहीत. काय परंतु त्यांची ती व्यथा जी आहे, मागच्या निवडणुकीमध्ये जे काही झालं ती व्यथा त्यांनी जे आहे लोकांसमोर मांडलेली आहे.
हा त्यांच्यातला आत्मविश्वास जागा करावा असा छगन भुजबळांचा प्रयत्न दिसतोय.
बारामतीत पराभव होणार असा धक्कादायक दावा संजय राऊत यांनी केलाय. तर या दाव्यावरून अमोल मिटकरींनी राऊतांना जोरदार उत्तर दिलंय. बारामतीकर संजय राऊतांना विकास दाखवतील असा पलटवार अमोल मिटकरी यांनी केलाय.
और बारामती में विधानसभा चुनाव हार रहे हैं, ये पक्का है, ये उनको भी मालूम, ये उनको भी मालूम है. अब मैं उनके ऊपर क्या बोलूं? आप अपने घर तोड़ा है, अपनी पार्टी तोड़ी है. जिस आपके नेता और आपके पिता समान शरद पवार साहब ने सब कुछ दिया, उनके पीठ में आपने खंजीर मारा है, तो अभी पश्चाताप होने से क्या फायदा है?
संजय राऊतांसारखा रिकाम टेकडा व्यक्ती दुसरा कोणी नाही. असा आसुरी आनंद त्यांना नेहमी घ्यायचा असतो, चर्चेत राहायचं असतं. बारामतीच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत. आता याच्यापेक्षा जास्त जर संजय राऊत बोलतील तर मला असं वाटतं की बारामतीच्या जनताच त्यांना बारामतीत घेऊन जो विकास एकोणीसशे नव्वदपासून दोन हजार चोवीसपर्यंत सातत्याने केला, एकदा संजय राऊतांनी जावं ना, तिथले रस्ते बघावे बघावं आणि यांनी ज्या ज्या भागात नेतृत्व केलं तिथली अवस्था बघावी. त्यामुळे अजितदादांवर त्यांनी बोलणं म्हणजे सूर्याला वाकुल्या दाखवण्याचा प्रकार आहे.